नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, e pik pahani का करावी याविषयीचा व्हिडिओ आपण अगोदरच्या पार्टमध्ये दिलेला आहे. तरी पण e pik pahaniचे फायदे काय असणार आहे, कारण e pik pahani केल्यामुळे आपल्याला हमीभावाने आपल्या शेतातील माल हा सरकारला विकता यावा, नुकसान भरपाई मिळावी, पीक विमा मिळावा आणि इतर सर्व सुविधा शासनाने अधिकृत केलेल्या सगळ्या सुविधा आपल्याला मिळावं, यासाठी आपल्या शेतातील शेतमाल हा आपल्या सातबाऱ्यावरती आपल्याच मोबाईलद्वारे आपणच नोंदणी करायचा आहे. त्याविषयीचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. e pik pahani ही खूप गरजेची आहे आणि ती कशी करावी याविषयीचा हा व्हिडिओ आहे. चला तर मग जाणून घेऊया e pik pahani कशा प्रकारे करायची आणि तीही आपल्या मोबाईलद्वारे आपल्या शेतात जाऊन, कारण आपल्या शेतात स्वतः हजर राहून e pik pahani करायची आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
e pik pahaniचा या प्रकारे आपल्याला प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करून घ्यायची आहे. e pik pahani तुम्ही बघू शकता, हे e pik pahani app आहे. आता याच्यावरती आपण टच करायचं आहे, त्यानंतर स्क्रोल करायचं आहे, e pik pahani आणखी स्क्रोल करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी महसूल विभाग येईल. मग महसूल विभाग कोणता आहे तुमचा तो निवडायचा आहे. तुमचा महसूल विभाग नागपूर आहे, तुम्ही महसूल विभाग निवडलेला आहे. त्यानंतर समोर स्क्रोल करायचं आहे. मग शेतकरी म्हणून लॉग इन, इथं ऑप्शन आहे बघा, लॉग इन पद्धत निवडा, शेतकरी म्हणून लॉग इन करा किंवा इतर, आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे. मग तुम्हाला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर जसं 9765864277 हा माझा मोबाईल नंबर आहे. मी पुढे जावर क्लिक केला आहे. सर्व्हरसोबत संपर्क होत आहे, कृपया थोडा वेळ वाट पहा. बघा आता काय आहे इथं, <clears throat> निवडा, संकेतांक विसरला काय, नवीन खातेदाराची नोंदणी. आपण नवीन खातेदाराची नोंदणी करतो आहोत, नवीन खातेदाराच्या नोंदणीवर टच करायचा आहे. विभाग निवडायचा आहे, आपला विभाग नागपूर आहे, आपण नागपूर विभाग निवडलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा आपला वर्धा आहे, वर्धा निवडला आहे. त्यानंतर तालुका हिंगणघाट, गाव मुरपाड, आपण आपल्या गावावरती स्क्रोल करत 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 समोर जायचं आहे.
बघा, तुम्हाला तुमचं गाव योग्य निवडायचं आहे. बघा, हे आमचं गाव मुरपाड, तर आपण मुरपाडवरती टच केला आहे. या प्रकारे इंटरफेस येतोय. समोर ॲरो या बटनवरती क्लिक करायचं आहे. मग येतं शोधा गट क्रमांक. तुमचा गट क्रमांक जोही असेल तो गट क्रमांक टाकायचा आहे. गट क्रमांकावरती टच करायचा आहे आणि इथे गट क्रमांक टाकायचा आहे. या प्रकारे इंटरफेस येईल. आपल्याला ज्या शेतकऱ्याची नोंदणी करायची आहे त्याचं पहिले आपल्याला नाव शोधायचं आहे. आपल्या याच्यामध्ये नरेंद्र पाटील या शेतकऱ्याची आपल्याला नोंदणी करायची आहे. नरेंद्र पाटील नाव आलं आहे. आपण याचा 4 अंकी सांकेतांक क्रमांक येतो, तो सांकेतांक क्रमांक जर आपण विसरलो तर या ठिकाणी टच करायचा आहे. मग आपल्याला सांकेतांक क्रमांक 8592, ठीक आहे. आपल्याला सांकेतांक क्रमांक 8592 हा सांकेतांक क्रमांक टाकायचा आहे आणि ॲरो बटनवरती क्लिक करायचा आहे. या प्रकारे मग आपला मेन स्क्रीनवर येतो आहे. त्यामध्ये कायमपड, बांधावरची झाडे, पीक माहिती मिळवा, पिकाची माहिती नोंदवा. आपल्याला पिकाची माहिती नोंदवायची आहे, यावरती टच करायचं आहे. अपलोड केलेलं चेक करायचं आहे आणि गावात किती खातेदारांनी नोंद केली आहे ते सुद्धा आपण बघू शकतो. पीक माहिती नोंदवा यावरती टच करायचं आहे. मग आपण मेन स्क्रीनवर आलं, पीक माहिती भरायची आहे. खातेदाराचे नाव आलं आहे नरेंद्र पाटील. पीक पेरणी माहिती भरा, पीक माहिती पहा, खाता क्रमांक निवडा. आपल्याला खाता क्रमांक इथं आलेला आहे 411. गट क्रमांक 224/2 ते निवडायचं आहे. जमिनीचा एकूण क्षेत्रफळ किती आहे? 1.23. पोट खराब असेल तर पोट खराब भरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हंगाम निवडायचा आहे, तुम्ही कोण्या हंगामासाठी भरणार आहे. हंगाम भरला आहे संपूर्ण वर्ष रबी. आता रबीचं चालू आहे तर तुम्ही रबीवरती टच करा. रबीवरती टच केल्यानंतर 1.23 हे क्षेत्र आहे, 1.23. पिकाचा वर्ग काय आहे ते शोधायचं आहे. निर्बीड पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस, शेडनेट कोणता आहे त्यानुसार तुम्हाला निवडायचं आहे. तर आपल्याकडं निर्बीड पीक एक पीक आहे. पिकाचा प्रकार यावरती क्लिक करायचा आहे. पीक आपण फळबाग नसल्यामुळे आपण फळबागवाल्यांनी फळबाग करायचं आहे, पीकवाल्यांनी पीक करायचं आहे. त्यानंतर झाडांची नावे, तुम्ही तुमच्या शेतामध्ये काय पेरणी केलं आहे त्यावरती क्लिक करा. आम्ही आमच्या शेतामध्ये आता हरभरा केला आहे.
तर आपण हरभरा निवडलेला आहे. मग क्षेत्रफळ, आता बघा क्षेत्रफळामध्ये पहिले बघून घ्यायचं क्षेत्रफळ किती आहे, 1.23. तर आपल्याला धुरेपड वगैरे येतं आहे, तर धुरेपड वगैरे आपण टाकायचे 1.20, 1.20. या प्रकारे आपल्याला धुरेपड टाकून 1.200. त्या प्रकारे जलसिंचनाचे साधन, तुमच्या शेतामध्ये जलसिंचनाचं साधन काय, विहीर आहे, कालवा आहे, आजीवन आहे, कोरडवाहू आहे, ते सगळं दिलेलं आहे. तर या शेतात विहीर आहे असल्यामुळे आपण विहिरीवरती क्लिक केलं. तुम्ही पाणी कशाने देता, ठिबक सिंचन देता, तुषार देता, प्रवाही देता की अन्य कशा प्रकारे? आपण तुषार सिंचनाने पाणी देतोय म्हणून तुषार सिंचनावरती क्लिक केला आहे. त्यानंतर लागवडीचा दिनांक, तुम्ही चना कोण्या तारखेला पेरला आहे? आपण चना पेरला आहे नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला, म्हणजे 1 तारखेला आपण चण्याची पेरणी केलेली आहे. ओके बटनवरती क्लिक करा आणि पुढे जा, म्हणजे आता तुम्हाला फोटो काढण्यावरती काम आलेलं आहे. पुढे जावरती क्लिक करा, सर्व्हर जॉईन होत आहे. बघा या शेतामध्ये बसलो आहे, तर आपल्याला इतर कुठल्याही शेतातून करता येत नाही. 244 इथं टेबल आलेला आहे, 244 याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि अद्ययावत करा. हे बघा अद्ययावत करा याच्यावरती टच करायचं आहे. त्यानंतर पुढे जा. बघा इथं पिकाचे छायाचित्र, छायाचित्र 1 आणि छायाचित्र 2, या प्रकारे तुम्हाला छायाचित्र 1 वरती क्लिक करायचं आहे. इथंच पिकात आहे, मी छायाचित्र 1 वरती क्लिक करतोय.
अशा प्रकारे फोटो क्रमांक 1 आणि फोटो क्रमांक 2 या दोन्ही याच्यावर क्लिक करून आपल्या शेतातील हरभरा किंवा चना किंवा गहू या पिकाचे फोटो काढायचे आहे आणि ते सबमिट करायचे आहे. ते फोटो सबमिट केल्यानंतर जर तुम्हाला माहिती चुकली आहे तर तुम्ही ती माहिती दुरुस्तसुद्धा करू शकता किंवा माहिती पुन्हा भरू शकता किंवा माहिती नष्ट करू शकता 24 तासाच्या आत. तर अशा प्रकारे आपली e pik pahani करून घ्या आणि भविष्यातील येणाऱ्या सगळ्या अडचणीपासून दूर व्हा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून इतर सर्व शेतकऱ्यांनासुद्धा या माहितीचा किंवा e pik पाहणीचा फायदा होईल. सो धन्यवाद.